नमस्कार मित्रांनो, शुभ सायंकाळ. जाता झालेली संध्याकाळ. तर बघा असं आहे संध्याकाळचं वातावरण, एकदम मस्त असं छान सुंदर असं सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि मेंढ्या अशा चरतायत. आपली झाली वाघूर लावून, म्हणजे वाडा लावून झालेला आहे. आणि आत्ताच आपण <clears throat> मेंढ्या कोंडायच्या आहेत, पण थोडासा अजून चरतायत. तर आज भेटले आपल्याला कांद्याची पात. आणि बघा सूर्य मावळतीला गेलेला आहे. सूर्य कसा दिसतोय मावळतीला बघा. तर दिसतोय का सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. तर छान असं वातावरण झालेलं आहे एकदम. वाडा आपला डोंगराच्या बाजूला आलेला आहे. आणि बघा इकडं उंच उंच असे डोंगर आहेत. आणि आपले वाघूर लावून झाली, चाललंय आपलं आता. खिलारी गाई पण शांत झाली, मेंढ्या पण चरून शांत आल्यात. आणि आपल्याला भेटलेले पहिल्यांदाच कांद्याचं वावर. तर बघा इकडं कसं कांद्याच्या पातीचे ढीगचे ढीग लागलेले आहेत. आणि मेंढ्यांनी पण भरपूर पात खालीवर का दोन दिवस. कालच आपण इथं वाडा टाकला आहे आणि आपला वाडा टाकून अजून दोन दिवस झालेत आणि अजून दोन ते तीन दिवस पात जाईन साधारण. पहिल्यांदाच आपल्याला कांद्याची पात भेटली आणि मेंढ्यांनी पण पोटभर खाली. आणि संध्याकाळच्या वेळी मेंढ्या अशा चरून शांत झालेल्या आहेत. तर मस्तपैकी असं चरून मेंढ्यांचं संध्याकाळी एकदम भरपूर हे असलं का, पोटभर खायला असलं का मग मज्जा असते. मेंढ्यांची पण असते आणि मेंढ्या वळणाऱ्यांची पण असते, म्हणजे मेंढक्याची पण असते. एकदम भरपूर असं छानपैकी चरायला भेटते मेंढ्यांना बघा. आणि कांद्याची पाती एकदम आवडीची असते मेंढ्यांची, मेंढ्यांच्या. <clears throat> त्याच्यामुळं त्या कांद्याची पात खाल्ल्याशिवाय खाल्ल्यावर एकदम भारी वाटतं त्यांना पण, आपल्याला पण. कसं आपल्या आवडीचं जेवण असलं की मस्त वाटतं, जेवणाचा आनंद घेता येतो. तसंच त्याचप्रमाणे मेंढ्यांनासुद्धा कांद्याच्या पातीचं, कांद्याची पात असली का दुसरा कुठलाही चारा लागत नाही. एकदम मस्त कांद्याची पात खातात, <clears throat> असं छान चारा त्यात. आणि तिकडं आपण गव्हाण भरून ठेवली, तुम्हाला दाखवतो पाण्याची. पाणी भरायला <clears throat> इथं सिंगल फेजचं बोर असल्यामुळं पिण्याच्या पाण्याचा, तर त्याच्यातून आपल्याला केव्हाही पण पाणी घेता येतं. आणि बोर चालू करून आपण आपली गव्हाण भरून ठेवतो आणि मग मेंढ्या पाणी पितात. आणि आज आहे शनिवार. आपण बघा आपली गाडी अशी साफ केली, म्हणजे बाहेरून नाही केली अजून, आतून साफ केली. त्याच्यामुळे मॅटिन वगैरे बाहेर काढून ठेवले. अशी आतमधून मस्तपैकी साफ करून घेतली. सकाळी पाणी मारलं आतून गाडीचं. बघा एकदम कशी स्वच्छ धुतलेली आज. हे मॅटिन वगैरे काढून इथलं चार्जर वगैरे एकदम आतून पाणी मारले. आता संध्याकाळ, आता थोड्या वेळात बाहेरून पाणी मारायचे. बघा हे सगळं साहित्य असं बाहेर काढून ठेवले, पाणी वगैरे सगळं ते बघा पुढं पण. आणि बघा श्रीकृष्णाची अशी आपली मटका लावलेला आहे गाडीमध्ये आपण. बघा छानपैकी आपल्या बाबांनी आणला होता, देवावरून गे देवाला गेलो त्यावेळेस आणला आहे, मी काय आणला नाही. आणि <clears throat> बघा आपले कोकरू कसं बसले निवांत मस्तपैकी, छान संध्याकाळचं एकदम चरून पोटभर खाल्ल्यानंतर एकदम नाही का आपण कसं शांत होतो तसंच त्याचप्रमाणे मेंढ्या पण शांत होतात. इथं बघा ठेवली पाण्याची किटली भरून आणि हे बघा मॅटिन इथं पण मॅटिन ठेवलेलं आहे. काही मेंढ्या इकडून आल्यात आणि आपले मंत्री दादा बघा झोपलेत, आराम चालू आहे त्यांचा. मंत्री तर चाललाय आराम मस्त. बघा मंत्री पण पाय बी पसरून एकदम आनंदात झोपलेले आहेत. आणि बघा तुम्हाला दाखवतो आताच. आणि इकडं मॉन्टी दादा पण झोपलेत, आपली शाईन आहे इथं उभी. आणि इथं वरती शेततळ आहे बरं का. तर बघा इथं गव्हाण आपण पाणी भरून ठेवलं, सगळ्या मेंढ्या एकदम असं निवांत पाणी पिऊन गेल्यात आत्ताच. स पाणी पी जागेवर पाणी आणि जागेवरच चारा, एकदम बघा स्वच्छ पाणी आहे, फिल्टरच्या पाण्यासारखं एकदम बघा एकदम स्वच्छ स्वच्छ पाणी आहे. आणि बघा इथं बोर आहे बघा, हा सिंगल फ्यूजचा पाईप आहे. इथं घास आहे शेजारी, सिंगल फ्यूजच्या पाईपातून आपण पाणी हे बघा इथून पाईप फिरून घ्यायचं आहे तळ्यात तळ्यातून आणि गव्हाणीमध्ये पाणी सोडायचं असं एकदम मस्तपैकी. संध्याकाळच्या वेळी मेंढ्यांना पण पाणी भेटलं, पाणी आणि चारा जागेवर असल्यावर थोडंसं छानच वाटतंय. आता बघा मी सोडतो इथं वाघूर <clears throat> ह्या बाजूने, म्हणजे मग मेंढ्या पाणी पण पितील ज्यांना प्यायचं त्या, आणि चारा पण खातील. त्याच्यामुळे हे बघा ही आता गाठण सोडायची आपल्याला. हे बघा ही गाठण आहे इथं. एक मिनटं मी जरा मोबाईल मांडीवर ठेवून गाठण सोडतोय. तर मोबाईल पडला होता खाली, सोडली गाठण आहे बघा आता वर टाकली अशी वाघूर, म्हणजे ज्यांना पाणी प्यायचं ते पाणी पितील आणि चरतील पण. तर असं संध्याकाळचं एकदम असं मस्त वातावरण आहे बघा, करडं चालले लगेच पाणी प्यायला. आणि मेंढ्या पण बघा निम्म्या वाघुरीत येऊन ऑटोमॅटिक बसल्यात. <clears throat> तर संध्याकाळचं असं चरायला भरपूर असलं ना मग मेंढ्या पण त्यांना त्यांनाही पण कळतं, पण काय पोटा नाही का पोटाच्या पुढं काहीचा म्हणजे नाही का आपण नाही का म्हणतो, तर खायला नसलं का मग येड्यावानीच करीत राहतात. तर आज बघा एकदम शांत बघा, पुढं पण जाते जा जाती नाहीत, कोणीच उभं नाही तिकडून, पलीकडून घास आहे <clears throat> तरी पण त्या जात नाही. मस्त छान चरात्यात. आणि हातात भरलाय हातात भरलाय काटा, तर मी काटा काढतोय.
तर बघा इथं असा काटा भरला होता हाताला, तर काढला आता उपटून. आणि बघा आपल्या मेंढीचे दोन पिल्लं, दोन कोकरं कसे बसलेत आईजवळ, चरून शांत झाली एकदम. आणि आपलं छोट्या छोट्या बसला इकडं, एक छोट्या झाला आहे आपल्याला. तर आपल्या गौरीचा छोट्या आहे तो, बघा तो पण कसा निवांत बसलाय. बघा झूम करून दाखवतो मी छोट्या कसा रवंत चाललाय छोटूचा. आणि बघा खिलारी आणि काय मेंढ्या गेल्या लगेच पाणी प्यायला. <clears throat> खिलारी गवत खाते की नाही गवत. आणि बघा आपला जावळी, <clears throat> तर बघा कशी मस्तपैकी निवडून निवडून भारी भारी पात खातोय. तिकडे जाय रे त्या गवतापाशी. तर मस्तपैकी अशा संध्याकाळची वेळ चरतात. आता दिवस मा गेला मावळ मावळला. बघा एकदम लालसर आकाश दिसतंय. तुम्हाला मगाच दाखवलं होतं ते, याच्या आधी तिथं सूर्य होता, तो आता डोंगराच्या आड गेलाय. आता मावळलेला आहे दिवस आणि आज आहे शनिवार. तर आता मस्तपैकी आपल्याला मेंढ्या कोंडणार. कलडू पायरीवर गेले तळ्यावर. आणि बघा एक कलडू कसं वर तळ्यावर फिरतंय. तर त्याला पण आता खाली हाणून आता अजून अर्ध्या तासाने आपण मेंढ्या कोंडणार. आणि आपल्या रोजचं नित्यनियमाप्रमाणे जेवण वगैरे करून आपली लाईट जोडायची, जेवण करायचं, बरेच कामं अजून बाकी आहेत. तर सर्व कामं करून आपलं निवांतमध्ये मस्तपैकी आराम करायचा. तर अशीच तुमची सर्वांची सहकार्य राहू द्या, सर्वांनी सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघा, आवडला तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांगलं धन्यवाद.